आहे तुमच्या आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात शासनाने काय प्रसिद्धी पत्रकामध्ये काय सूचना जाहीर केलेल्या आहेत त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटी सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं शिक्षक पद भरती संदर्भात प्रसिद्धी पत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. बघू शकता, दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या निवड यादीतील अभियोग्यता धारकांना यथाशीघ्र नियुक्ती देण्या आदेश देण्याच्या संदर्भात मान्य केंद्रीय निवडणूक आयोग यांनी प्रत्यक्ष मतदान झालेल्या ठिकाणातील नियुक्तींबाबत कार्यवाही करण्यास दिलेली परवानगी विचारात घेता माननीय प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांनी विनंती करण्यात आली असून त्याप्रमाणे बघा, सर्व संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना त्यांच्याकडून निर्देश दिले जात आहेत. तर मित्रांनो, पुढे बघू शकता तुम्ही, पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असतानाच पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने सर्व नियमांचे पालन करून प्रशासकीय प्रक्रिया जी आहे ती राबवण्यात येत आहेत. आणि पुढे बघू शकता तुम्ही की जे माजी सैनिक आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, भूकंपग्रस्त, तत्सम पदातील वेगवेगळ्या घटकांच्या मागण्या विचारात घेता समन्वय पद्धतीने व शासन निर्णयातील सूचनांचे योग्य ते पालन करून कार्यवाही भविष्यात कोणत्याही न्यायालयीन गुंतागुंत होऊ नये याची योग्य ती दक्षता घेऊन करण्यात येत आहेत. बघा, आणि या सर्व बाबी विचारात घेऊन पुढील निवड फेरी, बघा निवड फेरीसुद्धा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहेत. आणि सन दोन हजार सतरामधील भरतीमधील दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीबाबत न्यायालयीन प्रकरणांमध्ये स्थनादेश बघा स्थानादेश आणि उठवण्याच्या दृष्टीने सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल करण्यासंदर्भात शासकीय अभियोग्यता यांनी विनंती करण्यात आली असून त्याबाबतची न्यायालयीन प्रक्रिया पार पाडण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, उर्वरित भरती प्रक्रिया तसेच भरती प्रक्रियेतील अन्य अडचणी दूर करण्याच्या प्रयत्नातून प्रशासनाकडून सतत केला जाणार आहे, विचार केला जाणार आहे. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, ठीक आहे. तर मित्रांनो, बघू शकता की या भरती प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासूनच काही मंडळी कोणत्याही अधिकृत माहिती नसताना तसेच प्रशासकीय कार्यपद्धती, नि निर्णय प्रक्रिया अथवा नियम यांची जुजबी बघा जुजबी माहिती सुद्धा नसताना स्वतःच्या मनाने काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत असल्याचे दिसून येत आहे. त्यापासूनच सावध राहावे. बघा, ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्यावेळीच बुलेटिन तयार करण्यात येईल, माहिती दिली जाईल. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या सूचना शासनाने शिक्षक भरती संदर्भात आपल्याला दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटत असते, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.